नमस्कार. संकर्षण आणि भूमीमध्ये वादविवाद होत असतात. संकर्षण भूमीला म्हणत असतो, काय चालवलेस तू, अशीच भांडत राहणार आहेस का माझ्याशी? त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण स्वतःच्या मनाला विचारा, खरंच या भांडणाला मी कारणीभूत आहे का? त्यावर संकर्षण म्हणत असतो, मग माझ्याशी भांडणाची सुरुवात तूच केलीस ना? त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते, तुम्ही जर समजून घ्यायला तयारच नसाल तर याला भांडण तुम्ही म्हणणारच ना? त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी तू माझ्यावर असा आरोप करू शकत नाही, तुझी बाजू कमकुवत आहे हे विसरतेस का तू? त्यावर आता भूमी म्हणत असते, माझी बाजू कमकुवत नाहीये, मी तुम्हाला तेच समजून सांगण्याचा प्रयत्न करते. आकाशकडनं जे काही घडलं आहे ना त्यास तुम्ही मलाही जबाबदार धरत आहात. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे, आम्ही दोघंही यासाठी कारणीभूत नाही आहोत. जी व्यक्ती कारणीभूत आहे तिच्याबाबत आपण एकही शब्द बोलत नाही आहोत. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी एक्झॅक्ट तुला काय म्हणायचं आहे, कोण आहे कारणीभूत याला? त्यावर भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन, आकाशची आत्या. त्यावर संकर्षण म्हणत असतो, यालाच म्हणतात पळवाट. स्वतःच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी तू त्याच्या आत्याला जबाबदार धरतेस. अगं पण कसं काय शक्य आहे? रागिणी पटवर्धन त्या दिवशी गाडी चालवत होती का? गाडी तर तुझा नवरा चालवत होता ना, आकाश पटवर्धन. त्यावर आता संकर्षणला भूमी म्हणत असते, कारण तुम्ही रागिणी पटवर्धनचा इतिहास तुम्हाला माहीत नाहीये, कशी बाई आहे ती. आकाशला मारण्यासाठी तिने याआधी अनेक प्रयत्न केले, पण माणुसकीच्या नात्याने आकाशने अजूनही तिच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई केलेली नाहीये. आज सुधारेल उद्या सुधारेल, पण ती काही सुधारायचं नाव घेत नाहीये. तुमच्या बायकोच्या मृत्यूला ही रागिणी पटवर्धनच जबाबदार आहे हे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी तू दिसतेस तेवढी बुद्धू नाहीयेस, पण तू नक्कीच हुशार आहेस. मला आता तुझ्यावर थोडा थोडा विश्वास बसायला लागला आहे. मला या रागिणी पटवर्धनची संपूर्ण कुंडली हवी आहे. जर रागिणी पटवर्धन दोषी निघाली ना तर मी तुला शब्द देतो, मी तुला माझ्याकडून मोकळं करीन आणि कायमचा तुमच्या दोघांच्या आयुष्यातून निघून जाईन. पण त्या रागिणीला मात्र यमसदनी पाठवल्याशिवाय नाही. त्यावर रागिणीचं आता काय होणार याचा विचार भूमीच्या मनात चटकन आलेला असतो. पण भूमी स्वतःशी बोलत असते, शेवटी तिच्या पापांची शिक्षा आता तिला मिळणारच आहे. आणि अशातच आता संकर्षण म्हणत असतो, विचार कसला करतेस, पाठव मला संपूर्ण कुंडली, पाठव त्या रागिणी पटवर्धनची. आणि लगेचच आपण पाहतोय भूमीने मागचा पुढचा विचार न करता थेट संकर्षणला रागिणीची संपूर्ण डिटेल दिलेली असते. संकर्षणने ती डिटेल आपल्या एका डिटेक्टिव्ह मित्राला पाठवलेली असते आणि म्हटलेलं असतं, या रागिणी पटवर्धन नावाच्या बाईचा तुझ्या पद्धतीने चांगला पंचनामा कर. आता हे वाक्य ऐकल्यावर तो मित्र म्हणत असतो, काळजी करू नको संकर्षण, तुझं काम होईल. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, संकर्षण नेमका कोणाला फोन केला होता तुम्ही? त्यावर संकर्षण म्हणत असतो, आहे माझा एक डिटेक्टिव्ह मित्र आहे, त्याला जर एखादी बातमी सांगितली ना तर तो त्याची सखोल चौकशी केल्याशिवाय आपल्याला माहिती देत नाही. आणि एकदा का त्याने मला या रागिणी पटवर्धनची सगळी माहिती दिली ना तर मात्र या रागिणी पटवर्धनला कायमस्वरूपी गजाआड पाठवल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. इकडे आपण पाहतोय आता रागिणीला आकाश म्हणत असतो, आत्या मला असं वाटतंय ना आपण भूमीचा विचार करणं सोडून दिलं पाहिजे. भूमी या घरातून निघून गेली आहे आणि ती आता या घरात पुन्हा येईल याची आशा आपण आता बाळगायला नको. आता हे शब्द ऐकल्यानंतर रागिणी स्वतःशी बोलत असते, अरे वा, म्हणजे मला जे हवंय तेच आकाश बोलतोय. च्यायला नक्की चाललंय काय? आकाशच्या डोक्यावर परत एकदा आधीसारखे परिणाम व्हायला लागले की काय? असं असेल तर ए बाप रे बाप, मजाच आहे. मला तर त्याला वेड्याची औषधं देण्याची गरजसुद्धा नाही. असंच याचं डोकं सरबटू दे आणि हा पुन्हा एकदा चांगलाच गडगंज वेडा होऊ दे. त्यावर आकाश म्हणत असतो, काय गं आत्या, कुठे हरवलीस तू? काय म्हटलं मी? या भूमीला आता आपण या घरात आणण्याचा विचार करणं बंद केलं पाहिजे. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश अगदी माझ्या मनातलं बोलतोयस तू, पण शेवटी ती तुझी बायको आहे, आपण असं कसं तिला अडवू शकतो? त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, आत्या तुला दिसत नाहीये का? या भूमीने आपल्याला चक्क फसवलंय. आधी माझ्याबरोबर राहायची ना बायको म्हणून, तो संकर्षण काय तिच्या आयुष्यात आला तर तिने मला टाकून थेट संकर्षण बरोबर राहणं पसंत केलं. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, हे बघ आकाश, तू फार या गोष्टीचा त्राण डोक्यावर घेऊ नको, नाहीतर आधीसारखाच तुला त्रास होईल. त्यावर आकाश म्हणत असतो, आधीसारखा त्रास मला होऊ लागलाय. मला आता खरंच असं वाटायला लागलं आहे ना की पुन्हा एकदा वेडा झालोय. मला आता अजिबातच कसली इच्छा उरलेली नाहीये. आत्या आता एक काम कर, तू आधीच्याच डॉक्टरांकडे मला घेऊन चल, मला त्या सगळ्या गोळ्या दे. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश शांत हो, आधी झोप, आपण नंतर बघूया. आणि आता आकाश झोपायचं नाटक करत असतो आणि इकडे रागिणी स्वतःशी बोलत असते, अरे वा वा वा, अगदी माझ्या मनासारखं घडतंय. आता मात्र मला त्या डॉक्टरला मॅनेज करून याला आणखी पटापट वेडवायचं औषध दिलं पाहिजे.
आणि लगेचच रागिणी आपल्या डॉक्टरांना फोन लावून त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आपण पाहतोय संकर्षणच्या मित्राने म्हणजेच डिटेक्टिव्ह मित्राने संकर्षणला सगळी माहिती दिलेली असते की हो, ही रागिणी पटवर्धन प्रॉपर्टी मिळवण्यासाठी अगदी कोणाचा खूनही करू शकते. तिने याआधी स्वतःच्याच सख्या भावाला आणि वहिनीला खोल दरीत ढकलून दिलं होतं. याचा अर्थ ती आकाशला म्हणजे स्वतःच्या भाच्याला सुद्धा मारू शकते आणि तिने एकदा बॉम्बब्लास्टमध्ये आकाश आणि भूमीला मारायचा प्रयत्न केला होता, पण त्यात त्या दोघांचं नशीब बलवत्तर म्हणून ते दोघं वाचले. त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, thank you so much, आता तर मी या बाईला सोडणार नाही. आणि लगेचच आता संकर्षणने आपले दोन फंटर घेतलेले असतात, त्या फंटरांना घेऊन रागिणी पटवर्धनला उचलून आपल्या एका अड्ड्यावर आणलेलं असतं. अचानकपणे आपल्याला कोणी उचलून आणलं याचं आता रागिणीला काहीच पत्ता नसतो. आणि अशातच आता खोल अंधाऱ्या खोलीमध्ये तिथे संकर्षण टॉर्च घेऊन त्या चेहऱ्यावर मारतो. रागिणी म्हणत असते, कोण आहे, असं कोण करते माझ्याशी, मला ओळखत नाही तुम्ही, मी काय काय करू शकते. त्यावर संकर्षण थोडा वेगळा आवाज काढत म्हणत असतो, होय होय होय, माहिती आहे तू काय काय करू शकतेस, याआधीही तू काय काय केलंस ना याचा सगळा डेटा माझ्याकडे आहे आणि आता यापुढे तू काहीच करू शकणार नाही आहेस, कारण तू माझ्या ताब्यात आहेस. आता इथे कायदाही माझा आणि कानूनचा रखवालाही मीच, असं काहीसं म्हणत संकर्षणने आता रागिणीला थेट असं म्हटलेलं असतं, आता फक्त तुझा मृत्यू तुझ्या अगदी जवळ आहे. त्यावर रागिणी खूप घाबरलेली असते आणि संकर्षणने आता रागिणीला तिथेच बांधून ठेवत भूमीला हाताला धरून आकाशच्या घरी आणलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, Akash, I am so sorry, मी तुझ्या बायकोला तुझ्यापासून वेगळं केलं, पण ती माझी सगळ्यात मोठी चूक होती. जो कोणी दोषी आहे त्याला तर मी शिक्षा देतोयच, पण तू तुझ्या बायकोला स्वीकार, खरंच तुझी बायको सारखीच पवित्र आहे.
आधी.
त्यावर आकाशला कळून चुकलेलं असतं आणि आकाशने मिठी मारलेली असते भूमीला. लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, आनंदाने संसार करा. आणि तिथना संकर्षण रागिणीचा नायनाट करण्यासाठी वेगवेगळे प्लॅन बनवत असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला?